माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुझ्या माहेरच्यांनी विवाहात मानपान केला नाही, तुला स्वयंपाक येत नाही, तुझे खानदान चांगले नाही, लग्न करून आल्यापासून घरात साडेसाती लागली असे म्हणून सासऱ्यांनी छळ केल्याची फिर्याद प्रणाली आदित्य पाखरे राहणार शुक्रवार पेठ यांनी सदर बाजार पोलिसांमध्ये दिली आहे. सासरे नांदताना पती आदित्य पाखरे, दीर अजिंक्य पाखरे, सासरा राधेश्याम पाखरे, जाऊ पाखरे, सर्वजण राहणार मंजुषानगर विकासनगर यांनी छळ केल्याचे फिर्यादीमध्ये नमूद असून जाऊ शारदा यांच्या सासऱ्यांची तिच्या विवाहात खूप दागिने घातले असून तू पण तुझ्या माहेरून दागिने घेऊन ये म्हणून सासरच्यांनी त्रास दिला. पतीने कर्ज फेडण्यासाठी वडिलांच्या नावावरील बँकेतील एफ डी म्हणून सात ते आठ लाख रुपये घेऊन ये म्हणून शिवीगाळ करून मारहाण केली. पैसे आणता नाही म्हणून माहेरी हाकलून दिल्याचे विवाहितेने पोलिसांना सांगितले असून एप्रिल दोन हजार चोवीसपासून त्यांनी असाच त्रास दिल्याचा फिर्यादीमध्ये नमूद आहे. पोलिसांनी सासरच्यांना नोटीस पाठवून चौकशीला बोलवले असून पोलीस हवालदार राठोड या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.